नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकतो बघा, 23 फेब्रुवारीची सर्वात मोठी अपडेट आहे. जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर फेब्रुवारीचे जे पैसे ते तुम्हाला जमा होणार आहेत. बघा, फेब्रुवारीचे जे पैसे ते तुम्हाला जमा होणार आहेत. तर केव्हापासून जमा होतील तर त्याची सर्वात महत्त्वाची अपडेट आपण पाहणार आहोत. फेब्रुवारीच्या पैशाच्या संदर्भात आत्ताची सर्वात मोठी अपडेट आली आहे. सर्वात मोठी अपडेट, आत्ताची सर्वात मोठी अपडेट, नवीन अपडेट या ठिकाणी आली आहे. ती अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासोबतच पाहू शकता बघा, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. काय तर उद्या 1500 रुपये, बघा 1500 रुपये पण मिळणार आहेत तुम्हाला आणि 2000 रुपये पण मिळत आहेत. बघा, 2000 रुपये पण तुमच्या खात्यात जमा होणार आहेत, ते पण तुम्हाला सांगतोय. आता 2000 रुपये कशाचे आणि 1500 कशाचे? बघा, 3500 रुपये एकत्रित जमा होणार आहेत. 3500 रुपये तुम्हाला जमा होणार आहेत आणि शक्यतोवर जर त्या ठिकाणी झालं तर 5500 रुपये येणार आहेत. 5500 रुपये महिलांना येणार आहेत. त्याची पण महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सकाळी 8 वाजल्यापासून पैसे जे आहेत ते जमा व्हायला सुरुवात होणार आहेत. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर सर्व महिला भगिनींना, माता भगिनींना विनंती करतो, कृपया करून सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची छोट्यातली छोटी आणि मोठ्यातली मोठी अपडेट सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळते. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. महाराष्ट्रात सगळीकडे व्हायरल झाला पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ शेअर करायचा, म्हणजे सर्वात सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. बघा, सर्वात मोठी खुशखबर तुम्हाला उद्या पाहायला मिळणार आहे. सर्वांसाठी खुशखबर आहे. तुमच्या खात्यामध्ये, तुमचे जे अकाउंट आहे त्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहेत. तर काय महत्त्वाची माहिती आहे, थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती पाहूया. तर पहा, संपूर्ण माहिती नेहमीप्रमाणेच आपण पुराव्याच्या सहित संपूर्ण माहिती पाहत असतो. पुरावा तुमच्यासमोर आहे. लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आत्तापर्यंत पात्र महिलांच्या बँक खात्यात एकूण 7 हप्ते जमा करण्यात आले आहेत. 7 हप्ते आता वाटप झाले आहेत. आतापर्यंत 7 हप्ते तुम्हाला वाटप झाले आहेत. 8वा हप्ता हा तुमच्या खात्यात आता जमा होणार आहे. लाडक्या बहिणींनो, 8वा हप्ता तुम्हाला आता जमा होणार आहे, बरोबर? 8वा हप्ता. तर आता महिला लाभार्थी फेब्रुवारीच्या 8व्या हप्त्याची वाट पाहत आहेत. तुम्ही 8व्या हप्त्याची वाट पाहत आहेत, बरोबर आहे? सर्व महिला 8व्या हप्त्याची वाट पाहत असतील, बरोबर? पण टेन्शन घेऊ नका, तुम्हाला 8वा हप्ता केव्हा जमा होणार आहे त्याची सर्वात मोठी खुशखबर आणि आताची सर्वात मोठी अपडेट आहे. सर्वात मोठी अपडेट, नवीन अपडेट आली, ती अपडेट मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार. बघा, 8वा हप्ता केव्हा जमा होईल त्याची माहिती आलेली आहे. ती माहिती मी तुमच्यासमोर लगेचच या ठिकाणी आता शेअर करणार आहे, तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे काळजी घ्यायचं नाही आहे, सर्वांनी त्या ठिकाणी लक्ष द्या, संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल. तर बघा, अर्ज पडताळणी होणार असल्याने 8व्या महिन्यात पैसे येतील की नाही याची त्यांच्या मनात भीती. बघा, भरपूर महिलांना वाटतंय की पडताळणी तपासणी सुरू आहे, 8व्या त्या ठिकाणी अर्जांची जी तपासणी ती सुरू आहे, मग 8व्या हप्त्याचे पैसे जे आहेत ते त्या ठिकाणी आम्हाला येतील की नाही असा प्रश्न मनामध्ये महिलांची भीती झाली आहे. महिला घाबरून गेल्या आहेत, आमचे पैसे बंद होणार आहेत का काय, आम्हाला पैसे येतील की नाही. बघा, यामध्ये तुम्हाला सांगतो की पैसे कोणत्या महिलांचे बंद होतील, तर ज्यांच्याकडे कार आहे, ज्या महिलांचं उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे, 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे. ज्या महिला नियमात बसत नाहीत त्या महिलांचे लाभ बंद होणार आहे, त्या महिलांचे पैसे बंद होणार आहेत. मग बाकीच्या महिलांनी घाबरून जाण्याचं कारणच नाही. ठीक आहे, यामध्ये बघा दोन प्रकारे महिला आहेत, एक तर पात्र गट झालेला आहे, एक अपात्र गट आहे. अपात्र गटामध्ये जर आपण पाहिलं तर अपात्र महिला किती आहेत तर बघा 5,40,000 महिला अपात्र आहेत. अजून हा जो काय आकडा आहे तो 9 ते 10 लाखांपर्यंत जाऊ शकतो. पात्र महिला 2 कोटींपेक्षा जास्त आहे, त्या महिलांना पैसे मिळतील. खरं तर ज्या महिलांनी नियमांचे उल्लंघन करून या योजनेचा फायदा घेतला आहे त्यांना या योजनेतून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवला जाईल असं पण आपल्याला पाहायला मिळालं होतं. बघा, ज्या महिलांनी या योजनेमध्ये ज्या महिला पात्रच नाही त्या महिलांनी लाभ घेतला तर त्या महिलांना योजनेतून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवला जाईल. फेब्रुवारी महिन्यासाठी लाडली बहिणा म्हणजेच लाडकी बहीण योजनेचा 8वा हप्ता जो आहे तो 24 फेब्रुवारीपासून सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल. बघा काय नवीन अपडेट आली तर तारीखच तुम्हाला सांगून टाकलेली 24 फेब्रुवारीपासून, म्हणजे 24 फेब्रुवारी कधी, आज 23 आहे, उद्या 24 आहे, उद्या 24 आहे, सकाळी 8 वाजल्यापासून तुम्हाला पैसे यायला जमा व्हायला सुरुवात होऊन जाणार आहे. त्यामुळे ज्या ज्या महिलांना पैसे येतील, पैसे ज्या ज्या महिलांना आलेले असतील किंवा येतील त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये सांगून टाकायचे, बरं पैसे आले म्हणून, पैसे आले सर्वांनी पटापट सांगून टाकायचे आणि ज्यांना आले नाही त्यांनी नाही लिहून पाठवायचं, फक्त नाही लिहून पाठवा म्हणजे तुम्हाला लगेच पाठवले जाणार आहे. ज्या ज्या महिलांना येतील त्यांनी पैसे आले सांगा, ज्यांना आले नाही त्यांनी नाही सांगायचे. 24 फेब्रुवारी उद्यापासून, ठीक आहे. तर बघा सर्व पात्र महिलांच्या लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. यासाठी अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी संबंधित विभागाकडे पैसे वर्ग केल्याचे सांगितले. स्वतः महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री, महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी संबंधित विभागाकडे पैसे वर्ग केल्याचे सांगितलेले आहे. आता संबंधित विभाग कोणता, तर महिला व बालविकास विभाग. लाडकी बहीण योजना कोणता विभाग चालवतं? महिला व बालविकास विभाग. ठीक आहे, महिला व बालविकास विभाग, महिला व बालविकास विभागामार्फत तुमची लाडकी बहीण योजना जी आहे ती चालवली जाते. आता महिला व बालविकास विभागामध्ये बघा अंगणवाडी पदांची भरती आहे, रोजगार पण तुम्हाला उपलब्ध होतोय, रोजगार पण तुम्हाला उपलब्ध होत आहे. अंगणवाडी सेविकांच्या भरत्या चालू आहेत, अंगणवाडी सेविकांची भरती जी आहे ती सुरू आहे. तर तुम्ही जर अर्ज भरला नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी अर्ज भरून टाका. ऑफलाईन पद्धतीने अर्ज आहेत, म्हणजेच काय तर ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला स्वतः समक्ष जाऊन त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचे आहे किंवा तुम्ही पोस्टाने पण पाठवू शकता, पण जी काही तारीख दिलेली त्या तारखेच्या अगोदर तुमचा अर्ज त्या ठिकाणी पोहोचला पाहिजे. ठीक आहे, काही ठिकाणच्या तारखा बाकी आहेत, काही ठिकाणच्या तारखा झालेल्या आहेत, संपलेल्या आहेत, तारीख जी आहे ती संपलेली आहे. ठीक आहे, तर आता रोजगार पण तुम्हाला महिला व बालविकास विभागात मिळणार आहे. त्यासोबतच महिला व बालविकास विभागामार्फत लाडकी बहीण योजना राबवली जाते, तर त्या विभागाकडे पैसे वर्ग केल्याचे पण सांगितलेलं आहे. आता सर्वात महत्त्वाची माहिती बघा, तुम्हाला 1500 रुपये लाडकी बहीण योजनेत मिळणार आहे. आता 2000 रुपये कुठून मिळणार आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. 2000 रुपये पण फायद्याचे आहेत ना तुमचे 2000 रुपये, ते पण तुम्हाला सांगतो. लगेचच आपण संपूर्ण माहिती पाहूया.
तर बघा, 2000 रुपयांच्या संदर्भात संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी नेहमी संपूर्ण माहिती तुम्हाला पुराव्याच्या सहित असते. तोंडी माहिती सांगत नाही मी, कुठलीही फेक माहिती, खोटी माहिती देत नाही. बघा, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजेच PM किसान योजनेअंतर्गत 19वा जो हप्ता आहे तो पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात 24 फेब्रुवारी 2025 रोजी जमा केला जाणार आहे. काय म्हटलेलं आहे? PM किसान योजनेचा शेतकऱ्यांच्या खात्यात 24 फेब्रुवारी 2025 म्हणजेच उद्यापासून 19वा हप्ता. आता PM किसान योजना काय थोडक्यात तुम्हाला समजून सांगतो. PM किसान योजना ही प्रधानमंत्री किसान सन्मान योजना आहे. या योजनेला केंद्र सरकार चालवत असते आणि केंद्र सरकार दर महिन्याला म्हणजे सॉरी दर वर्षाला दरवर्षी 6000 रुपये जे ते शेतकऱ्यांना देत असते. 6000 रुपये शेतकऱ्यांना देत असते. आता 6000 रुपये हे 3 हप्त्यांमध्ये वाटले जातात, 3 हप्त्यांमध्ये दिले जातात. एक एक हप्ता हा 2000 रुपयांचा असतो. बघा, एक हप्ता हा 2000 रुपयांचा असतो. तर आपण जर पाहिले तर 6000 रुपये केंद्र सरकार देतं. त्यासोबतच बघा, राज्य सरकार, आपलं महाराष्ट्र राज्य सरकार पण नमो शेतकरी सन्मान योजना म्हणून राबवत असतं. या योजनेमध्ये पण तुम्हाला 6000 रुपये राज्य सरकार देतं, नमो शेतकरी सन्मान योजना. यामध्ये पण तुम्हाला 3 हप्त्यात पैसे येतात, 2-2 हजार रुपयांचे हे हप्ते असतात. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला ह्या ठिकाणी पण पैसे मिळत असतात. आता 19वा जो हप्ता आहे केंद्र सरकारचा PM किसान योजनेचा, तर तो 24 फेब्रुवारी म्हणजेच उद्यापासून जमा होणार आहे. ठीक आहे, आता PM किसान वेबसाईटवर याबद्दल माहिती देण्यात आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या बिहारमधील भागलपूर दौऱ्यादरम्यान PM किसान योजनेचा 19वा हप्ता देण्यात येणार आहे. तर उद्या जर आपण पाहिलं तर माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे त्या ठिकाणी 19व्या हप्त्याचं जे वितरण आहे ते करणार आहे आणि शेतकरी बांधवांना 2000 रुपये उद्या जमा होणार आहेत. सर्वच्या सर्व जेवढे शेतकरी बांधव पात्र आहेत PM किसान योजनेसाठी तेवढ्या शेतकरी बांधवांना हे जे काही पैसे ते मिळणार आहेत. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर काही महिला भगिनींच्या नावे पण शेती असते, तर त्या महिला भगिनींना पण 2000 रुपये जे ते जमा होणार आहेत, 2000 रुपये हे जमा होणार आहेत. ठीक आहे, सोबतच नमो शेतकरी सन्मान योजनेचे पण 2000 रुपये येणार आहेत महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना. आता आपण पुढे महत्त्वाची माहिती पाहूया. PM किसान पंतप्रधान किसान योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दर 4 महिन्यांनी 2000 रुपये मिळतात. बघा, दर 4 महिन्यांनी 2000 रुपये तुम्हाला मिळतात, जे वार्षिक 6000 रुपये म्हणजे वर्षाला 6000 रुपये इतके आहे. भागलपूरच्या भेटीदरम्यान पंतप्रधान मोदी कृषी कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्याव्यतिरिक्त राज्यातील विविध विकास प्रकल्पांचे उद्घाटन करू शकतात. आता PM किसान योजनेचा 18वा हप्ता ऑक्टोबर 2025मध्ये जारी करण्यात आला होता. ऑक्टोबर 2024मध्ये तुम्हाला 18वा हप्ता जो आहे तो देण्यात आला होता, ज्यामध्ये एकूण 9.4 कोटी शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यात 20,000 कोटी रुपये देण्यात आले होते. बघा, ज्यावेळेस 18वा हप्ता दिला होता ऑक्टोबर 2024मध्ये, तर त्यावेळेस 9.4 कोटी शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये 20,000 कोटी रुपये देण्यात आले. म्हणजेच काय, तर 20,000 कोटींचा तो पूर्ण निधी होता, टोटल पूर्ण निधी, आणि तो निधी सर्व शेतकऱ्यांना वाटून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रत्येकी 2-2 हजार रुपये जमा करण्यात आले होते. ठीक आहे, अशा पद्धतीची संपूर्ण माहिती होती. संपूर्ण माहिती आपण पाहिलेली आहे. सर्व महिला भगिनींना, माता भगिनींना हा व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.